नमस्कार, मी अनिल जाधव. ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. या पॉडकास्टमधून आपण नेहमीप्रमाणे आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. तर सुरुवात करूया सोयाबीनपासून. Soybean भावातील चढ उतार काही थांबायचं नाव घेईना. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत अकरा पूर्णांक सहासष्ट डॉलर प्रति बुशेल्सवर पोहोचले होते. तर सोयाबीनचे वायदे तीनशे शेहेचाळीस डॉलर प्रति टनावर आले होते. देशातील बाजारातही सोयाबीनचा भाव कमी जास्त होताना दिसतोय. प्रक्रिया प्लांटचे भाव आजही प्रति क्विंटल सरासरी चार हजार सातशे पन्नास ते चार हजार आठशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. तर बाजार समित्यांमधली भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान कायम होती. Soybean बाजारातील हे चढ उतार पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज Soybean बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. तर कापसाच्या बाजारात मागील दोन दिवसांपासून काहीशी सुधारणा दिसून आली आहे. वायद्यांमध्ये कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात ब्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव सेंट प्रतिपाऊंडपर्यंत पोहोचले होते. तर देशातील वायदे एकोणसाठ हजार दोनशे रुपयांपर्यंत वाढले होते. देशातील बाजारात कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होते. यामुळं बाजार समित्यांमध्ये कापूस भाव काहीसे वाढले आहेत. बाजार समित्यांमध्ये कापसाला आज सरासरी सात हजार दोनशे ते सात हजार सातशे रुपयांचा भाव मिळाला. कापूस दरात पुढील काही दिवसांमध्ये पुन्हा सुधारणा अपेक्षित आहे असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात नेमकं हिरव्या मिरचीला काय भाव मिळतोय. बाजारात सध्या हिरवी मिरची चांगलाच भाव खाते. बाजारातील मिरचीची आवक गेल्या काही आठवड्यांपासून मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. तर दुसरीकडे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे, त्यामुळे मिरचीचे भाव तेजीत आलेत. सध्या हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे रुपयांचा भाव मिळतोय. हा भाव मिरचीची गुणवत्ता आणि व्हरायटीनुसार मिळतोय. हिरव्या मिरचीचे भाव पुढील काळात तेजीत राहतील असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूयात हरभरा बाजारात नेमकं काय घडतंय. हरभऱ्याच्या भावातील वाढ कायम आहे. बाजारातील आवक कमी आणि चांगल्या मागणीमुळे हरभऱ्याला सध्या चांगला भाव मिळतोय. यंदा उत्पादन घटल्यानं बाजारातील आवक सरासरीपेक्षा खूपच कमी आहे. ऐन आवकेच्या हंगामातही आवक सरासरी गाठत नसल्यानं भाववाढ झाल्याचं व्यापारी सांगतायत. तर सध्या हरभऱ्याला प्रति क्विंटल पाच हजार पाचशे ते पाच हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. तर हरभऱ्याचा हा भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हळदीच्या बाजारात नेमकं काय घडतंय. तर हळदीचे भाव पातळी कायम आहे. हळदीचे भाव वाढण्याला प्रामुख्याने घटलेले उत्पादन हे महत्त्वाचं कारण आहे. यंदा पाणी टंचाई आणि दुष्काळी परिस्थितीमुळे हळद उत्पादनात मोठी घट झाली आहे. बाजारातील हळदीची आवक गेल्या काही दिवसांपासून काहीशी वाढली आहे. त्यामुळे हळदीच्या भावात काहीशी नरमाई आली होती. पण पुन्हा अनेक बाजारांमध्ये हळदीच्या भावात काहीशी सुधारणा दिसून येते. सध्या हळदीला सरासरी चौदा हजार ते सोळा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. हळद बाजारातील सुधारणा पुढील काळात कायम राहू शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून आपण वेगवेगळ्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.